तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आमचे मित्र, तुमचं नाव काय?
विजयमध्ये.
विजयमध्ये यांनी कॉल केला. आज आम्ही अ, माळेगाव घारगाव ना, घारगाव येथे यांनी कॉल केला.
हम्म.
तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर कोण देता का इंस्टावर?
इंस्टावर.
तर त्यांनी आमचे इंस्टा मित्र इंस्टावरून नंबर घेऊन कॉल केला आणि आम्ही आलो. तर खूप मोठा असा साप आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कोणता साप आहे काय तुम्हाला दिसेल. तर विजयमध्ये तसेच हे अक्षय दुधवडे हे सर्व मित्र जीवलग मित्र आहेत.
अक्षय दुधवडे.
त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी एक मुख्य जीवाला जीवनदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही. जय आदिवासी, जय शिवराय. तर बघू शकता मित्रांनो, नाग जातीचा साप आहे. तर मित्रांनो पाहू शकता, खूप मोठा असा साप आहे. तर नाग नाही, हा तस्कर जातीचा साप आहे. तर हा बिनविषारी साप असतो, पण ते इथे काम चालू असल्यामुळं भीतीपोटी त्याला पकडून सुरक्षित आता जंगलात सोडणार आहोत. तर हे बघू बघू शकता, त्याच्यावर त्याला धोका वाटला तर असा तो त्याचा जीव वाचवण्यासाठी चावा घेण्याचा प्रयत्न करतो. तर हे अक्षय दुधवडे तसेच विजयमध्ये यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण असे साप दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा. वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, गोमाता वाचवा, गोमातेची सेवा करा. कारण असे वन्यजीव वाचले तरच जंगल झाडे वाचतील आणि झाडे वाचली तर पाऊस पाणी भरपूर होईल आणि आपल्याला ऑक्सिजन भेटेल. तर प्रत्येकाने मुख्य जीव वाचव मुख्य जीव वाचवण्याचा प्रयत्न करा. तर हे पहा, पाहू शकता. तर हा कंप्लीट म्हणजे असं बिनविषारी साप आहे, तरी पण पकडण्याचा कोणीही प्रयत्न करू नका, कारण त्याला ट्रेनिंगच महत्त्वाचं आहे. आणि चुकून जर दंश झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा किंवा मोठ्या जवळ दवाखान्यात जा. असं झाडपाला किंवा तंत्रमंत्र याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील आणि रुग्ण बरं बरं होईल. आणि साप हा मुद्दाम होऊन चावत नसतो, त्याला असं आपण शाळण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्यावर चुकून पाय पडला असा तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेण्याचा प्रयत्न करतो. तर सर्वांचे धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय. त्याला बरणी आहे का?
बरं नाही आजी
त्यानं काय तर खाताय काय?
त्याच्यात आहे बरं.
हम्म.
नागच आहे काय?
ते दिसत
हा हा दिसाय नागासारखंच दिसतंय ना.
नागावान दिस ना.
मी पहिल्यांदा फसलो म्हणलं नागाचं त्याने काय तरी गिळले.
हम्म.
ते काय ते पोट पोट मोठं दिसतंय ना त्याचं.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला वाटलं त्यासारखं दिसायचं नागासारखं.
टच कर बरं का.
बंद झाला का?
नाही, चालू आहे.
हा
बोलावलं ते आमचं.
बोलावलं आम्हाला वाटलं नाग आहे ना.
असं याच्यावरून का रणखांबावरून आलं. कुठे जातो आम्ही? नगर, नाशिक, पुणा.
ते आमचा नंबरच नाही ना त्याच्यामुळे.
हा काय नंबर घ्या, प्रत्येकाचा नंबर राहू द्या, कारण कधी पण वेळ येते.
नंबर आहे.
नाही, तसं ही बारीक आहे, बारीक आहे लई. ते आता दोन दिवस झाले दोन धरले त्यांनी. याच्या डबली टिबलीनं फार मोठाली.
काय झालं म्हणून दगडात काम करायचं करायचं नाही.
नाही नाही, मग विषारी असल्या ती म्हणजे
हम्म.
तेच ना.
तसं हे पण विषारी आहेत, म्हणजे असं थोडस हे होतंय माणसाला.
माणूस बेल्यावर काय?
हा काय काय आता घाबरूनच हे होते.
हम्म.
हा,
आम्हाला दिसला पण आता लय बेकार दिसला, मोठा दिसला.
हा नाही, हे पण त्याचा कलर एकदम नागासारखा
त्या नागावान दिसायचं ना. हम्म.
हम्म.
ते मला बी ते करडं बांड दिसलं, मी नागच.
आहे. मी मला वाटलं म्हणलं नागच आहे काय.
आणि ती तेवढी जागा तिथे दिसायची, म्हणजे नागाची मोठा दिसायचं.
हम्म.
बरोबर. नाही, ते तुम्ही काय झालं, ते ते गिळलं ते मोठं वाटलं.
हम्म. आणि ते तेवढं दिसायचं तिथे.
हा तेवढे नेमकी दगड उचलाय गेलो तिथं.
पण ते कोणताही असो, नाग असो कोणताही असो, त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न नाही करा,
हम्म.
हम्म.
कारण आपल्याला त्याची ओळख नाही राहत,
हम्म.
हा
ओळखू नाही येते. घोणस वगैरे असला किंवा किंग कोबरा किंग कोबरा नाही आपल्या तिकडं नाग नगर तिकडं आहे, नाशिक तिकडं, ते डायरेक्ट तीन फुटावाशी जंप मारते,
हम्म. हम्म.
हा.
ते लय बेकार.
त्यांना धोका वाटला. आणि अख्ख्या घातक म्हणजे घोणस.
गोनस आपण ते संगमनेरला होतो सांग मी गोनस ना बघ तरी हाताने आणि मग फार नाग बिग धरायचा हाताने.
हम्म. ते अशी मोठी पकड येते गोनच ना.
हा
ते असंच आमचे शेटान त्यानं फोन केला असंच तर तो काय माहित त्याच्या हातावर लय निशाणी आहे आता.
सचिन सर होते का ना गिरी.
ते निशाण लय हो त्याचे गोंदेल बिंदेल.
हा एक बोट तुटलेलं आहे ना.
हा हा हा.
हा मग सचिन सर होते.
हा हा हा.
इकडून घ्या ना दादाजी. हो, धन्यवाद मित्रांनो, तुमच्यामुळं खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटले. असंच प्रत्येक वेळेस मुख्य जीव वाचवण्याचा प्रयत्न करा, कारण मुख्य जीव वाचले तरच झाडे वाचतील, झाडे वाचली तरच आपण वाचू, कारण झाडे असले तरच ऑक्सिजन भेटेल, बरोबर ना? आणि मोठमोठे झाडे वाचले तोच आपला आधार आहे. तर तुमचे खूप खूप धन्यवाद. कधी पण कॉल करा एनी टाईम. आमचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ शहाण्णव एकाहत्तर आणि यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि इंस्टाला I D आहे विजय अठ्ठावन्न तेरा, याला पण फॉलो करा, कारण तुमच्यामुळं एखाद्या मुख्य जीवाचा जीव वाचू शकतो. तर धन्यवाद. जय आदिवासी. या सापडल्यात ना बरं.
तोंड लय बेकार माझं घुसलेला ना.
हां,
तोंडात दिसत ना.
ते आवाज करीत असेल
हम्म. नाही नाही.
त्याच्यात नाही बसायचं का? बरं आणा.
बरणी नाही का?
उंदीर उंदीर असेल,
बिटकुळी असेल, बिटकुळी.
बीटकुळी किंवा उंदीर,
लय शांत झाला.
त्याला ओलं पाडा आहे का?
शिळा नाही किती.
तर मित्रांनो हे पहा, पाहू शकता तुम्ही, हा आजींचं घर चालू आहे आणि त्यांच्या घराच्या पायात साप निघाला होता, त्याला पकडून आता आम्ही जंगलात सोडणार आहोत.
जाऊ दे ना, माझ्या आशीर्वादानं पुढे बी चांगलं होईल मला त्या. काय सांगा, राजाला कुठं कामाला जाता येईल, कुठं काय करता येईल, काय करणार आणि तुम्ही आता ते बा कशी जाते कामाला.
नाही, आम्ही दाडो आजी रोजांचं.
<laughs>
मला मला जर वाजून घेतलं तर मग मी कशी घेऊ चार दोन रुपये, मला कुणी कामाला घेत नाही ना.